Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
आळंदी विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत झाली. अनेक माता पिता भगिनींनी लोकशाही बळकट करण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजावला. कोणतीही व्यक्ती मतदानापासून वंचित राहू नये व प्रत्येकाला मतदानाचा अधिकार बजावता यावा या, या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी श्री अनिल दौंड साहेब यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रियेत कोठेही अनुचित प्रकार घडू नये व सर्व मतदारांना मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी उल्लेखनीय कामगिरी केली. त्याला खेड तालुक्यातील प्रत्येक गावात मतदारांनी देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खेड तालुक्याचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री अनिल दौंड साहेब व तहसीलदार ज्योतिताई देवरे मॅडम यांनी आदिवासी भागात व प्रत्येक ठिकाणी जाऊन मतदानाचे प्रमाण वाढावे यासाठी प्रयत्न केले.
एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्र नंबर सहा धुवोली हे युनिक मतदान केंद्र म्हणून तयार करण्यात आलेले आहे.
पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
पर्यावरणपूरक मतदान केंद्र म्हणून निवडण्यात आलेलं हे मतदान केंद्र भीमा नदीच्या काठावर आणि चासकमान धरणाच्या बॅकवॉटरचा अप्रतिम निसर्ग सौंदर्याचा नजारा दिसणारं अतिशय सुरेख असं हे केंद्र आहे. आदिम कातकरी समाज येथे राहतो. या आदिम कातकरी समाजाला मतदान केंद्राकडे आकर्षित करणे आणि हे केंद्र जणू त्यांना त्यांच्या घराचा परिसराचाच भाग वाटावं अशी काहीशी रचना या इको फ्रेंडली मतदान केंद्रात तयार करण्यात आलेली आहे. प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळून निसर्गातीलच पाने, फुले, फळे घेऊन सदरचं पर्यावरणपूरक केंद्र निर्माण केलं आहे. लहान लहान झोपड्या, मोठमोठ्या फुलदाण्या यांचा देखावा पाहण्यासाठी मतदार राजाचे पाय मतदान केंद्राकडे वेगानं खेचून आणण्यात या युनिक मतदान केंद्राने लीलया किमया केली आहे. आलेला मतदार त्याच्याच ठिकाणी असलेल्या गवताच्या, भाताच्या पेंढ्यांमधून तयार केलेलं जे काही मंडप आहे त्या मंडपाच्या प्रतीक्षा कक्षाच्या गारव्यामध्ये निवांत येऊन थांबतो आहे. आलेली पोलिंग केंद्रावरची जी टीम आहे ती त्यांना मातीच्या सुगडीतूनच पाणी देत आहे. तिथूनच पिकवण्यात आलेल्या केळी मतदार राजाच्या हातावर देखील देण्यात येत आहेत. लहान मुलं आनंदाने त्याचा आस्वाद घेत आहेत. मतदार राजाच्याच घरातल्या धान्य ठेवण्याच्या कणग्या आणून त्यावर मोठमोठी रानफुलं टाकून मोठ्या मोठ्या फुलदाण्या पाहायला आबालवृद्धांची गर्दी होत आहे.
लहान मुलांना खेळायला पार पाळणाघरामध्ये वेगवेगळी रानफुलं तर आहेतच, पण त्यासोबत त्यांच्या घरात नेहमीच पाहणारी ती छोटीशी कोंबडी आणि तिची लहानशी इवलीशी पिलं सुद्धा ठेवलेली आहेत. त्यांना दाणे टाकता टाकता लहान मुले देखील मतदान केंद्रात गुंग झाली आहेत. वेगवेगळ्या सेल्फी पॉइंटवर कातकरी समाजातील महिला सेल्फी काढताना मन मोकळ्याने हसताना दिसत आहेत. कदाचित तिचा पहिल्यांदाच कोणीतरी असा फोटो काढता आहे. रानावनातून आलेल्या महिलांना यामुळे आपल्या मताला देखील महत्त्व आहे हे समजत आहे. सेल्फी मधल्या बाईकडे पाहून ती दिलखुलास हसते आहे. झाडाखालचा भारताचा नकाशा बोटाने पाहते आहे आणि ती म्हणते जणू, मी मतदान केलंय रानावनातून येऊन, लोकशाहीच्या देवतेला प्रणाम करते नतमस्तक होऊन. धुवोलीच्या या केंद्रावर त्यामुळे आबालवृद्धांपासून तर सर्व महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली आहे आणि त्यामुळे शंभर टक्के मतदान होईल अशी प्रशासनाला खात्री वाटत आहे. माननीय निवडणूक निरीक्षक मॅडम अरुंधती सरकार यांनी सुद्धा या संकल्पनेचं कौतुक केलं आहे. या संकल्पनेसाठी मार्गदर्शन मिळालेलं आहे पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय सुहास दिवसे सर आणि या एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अनिलजी दौंडे सर यांच्या संकल्पनेतून हे युनिक पर्यावरणपूरक इको फ्रेंडली मतदान केंद्र भीमाशंकरच्या वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमधली जशी शेकरू ही जी काही लुप्त होत असलेली प्राण्यांची जात आहे, तिचं जसं महत्त्व या भीमाशंकर परिसराला वाटत आहे, तेच महत्त्व या युनिक पोलिंग स्टेशनचं सुद्धा या निमित्ताने या विधानसभा मतदारसंघामध्ये वाटत आहे.
आंबे सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, आज सर आज तुम्ही वरोड्यामध्ये आहात आणि वरोड्यामध्ये राजकारणाचे म्हणजे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा आज वारं वाहू लागलेलं आहे. त्या अनुषंगाने आज आपल्या वरोड्याचा प्रभाव कुठे असेल?
खेड आळंदी मतदारसंघाच्या प्रचाराची रणधुमाळी संपली. रणधुमाळी संपल्यानंतर मतदार राजा एवढा हुशार झालेला आहे, त्यांनी एकाच गोष्टीचा अभ्यास केला आहे. बऱ्याच मतदारांना मी भेटलो, त्यांनी एकच गोष्ट सांगितली, म्हणतात त्यांच्या म्हणण्यातनं एकच गोष्ट आली आली की आम्ही काम, विकास आणि अनुभव ह्या गोष्टीला आम्ही प्राधान्य देतो आहे. कोणी काय सांगितलं, कोणी काय बोलतं याच्याशी आम्हाला कार्यकर्त्यांशी काय घेणं नाही आहे. आम्ही आता समजदार आहोत. आम्हाला फक्त आमचं भविष्य पाहिजे आहे. आमच्या आमच्या समोरचा माणूस अनुभवी पाहिजे, तो कामाचा पाहिजे. आमची कामं, आमच्या ग्रामस्थांची कामं वेळच्या वेळी विधानसभेत मांडणारा पाहिजे. असा माणूस आम्ही, अशाच माणसाला आम्ही मत देणार शंभर टक्के. आता आम्हाला कोणी किती जरी उलटं पालटं सांगितलं किंवा चुकीचं जरी सांगितलं तरी आम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आमचा विश्वास फक्त प्रगतीचा विश्वास आहे, कामाचा विश्वास आहे आणि त्यासाठी आम्ही मतदान करत आहोत. आणि मतदारांना मी पाहिलं अगदी तू उत्स्फूर्त प्रतिसाद मतदानासाठी आहे. मला वाटतं वरुडे गावासाठी सत्तर ते ऐंशी टक्के मतदान शंभर टक्के होईल सं संपूर्ण मिळून. आणि सगळ्यांना मी शुभेच्छा दिल्या आणि आमचं गाव अक्षरशः आता चांगल्या विचाराचं झालं आहे याची मी अगदी माझ्या माहितीवरून किंवा अभ्यासावरून मी सांगू शकतो. त्याबद्दल मला माझ्या गावचा अभिमान आहे.
सर, आता लोकशाहीच्या लोकशाही प्रधान प्रदेशामध्ये जे काळ्याची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी आहेत आणि जे अज्ञान नसून ते सुज्ञान झालेले आहेत, तर त्यांचा प्रवाह कशा पद्धतीने असेल?
आता अज्ञान शेतकरी कोणीच राहिला नाही. प्रत्येक ग्रामस्थ हा सुशिक्षित झालेला आहे. ग्रामस्थांना फक्त त्यांच्या सुखसुविधा पाहिजेत आणि त्या सुखसुविधा देणारा नेता किंवा आमदाराची निवड ते करणार आहेत. त्यांना ज्याथे विश्वास आहे त्यांना असं वाटतं की आमची कामं करणार कोण माणूस आहे, त्यांची त्यांनी निवड केली. तुम्ही किती त्यांना सांगा, उलटं पालटं सांगा, ते ऐकत नाहीत. त्यांना ग्रामस्थांना त्यांच्या शेती जमिनीचा, मुलाबाळांचा, शिक्षणाचा सगळा विकास चांगल्या पद्धतीत करून देणारा व्यक्ती पाहिजे. अशा माणसालाच ते मतं देणार आहेत असे ठासून ते सांगतात.
आता तांबे सरांनी सांगितलं मतदान हा लोकशाहीचा प्राण आहे आणि प्रत्येकाने प्रत्येक मतदार आज सुज्ञ म्हणजे अज्ञान नसून सुज्ञ झालेला आहे आणि प्रत्येकाने एक विचार केलेला आहे की बाबा जे विकासाच्या मार्गावर संस्कृतीचे माहेरघर माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका ज्यांनी सुजलम सुफलम केला त्यांच्या पाठीमागे जनता उभी आहे. तांबे सर, अभिनंदन, जय हिंद.
नमस्कार.
तांबे मंडले सर, आज तुम्ही या वरुडे गावचे भूमिपुत्र आहात आणि वरुडे गावामध्ये राजकारण येतात, राजकारण जातात, प्रत्येक वेळेला इलेक्शन ही आल्याच्या नंतर गुडघ्याला बाशिंगमधून उमेदवार तर काय ना रिंगणामध्ये उभा असतो, परंतु आज ही विधान परिषदची म्हणजे एक कारभारी बदला किंवा कारभारी म्हणजे आपल्या गावाला म्हणजे तालुक्याला सक्षम करण्यासाठी आज ही निवडणूक आहे, तर तुमच्या मनाने कोण कारभारी सक्षम होईल आणि कशा पद्धतीने राज म्हणजे इलेक्शनाचे मतदान होईल?
माझ्या माहितीप्रमाणे ज्या व्यक्तीने ज्याची दूरदृष्टी जबरदस्त आहे आणि ज्यांनी तालुक्यात विकासाची गंगा आणली, ही विकासाच्या गंगेच्या माध्यमातून आमच्या गावाला पण भरपूर असं साथ मिळाली. त्यामुळं त्यांचा असणारा अनुभव, लोकांचे का काम करण्याची त्यांची तळमळ आणि आपले प्रकर्षाने विधानसभेमध्ये मांडणारा जी व्यक्ती आहे त्याला त्या त्या व्यक्तीची आम्ही निवड करणार. कारण आमच्या ज्यांनी विकासाची गंगा आणली त्याला कृतज्ञ राहून आम्ही त्यांच्यावर नक्कीच विश्वास ठेवू आणि पुन्हा त्यांना संधी देऊ. आणि माझ्या माहितीप्रमाणे सगळं जर तालुक्याचं वातावरण पाहिलं, वरुडे गावचं वातावरण पाहिलं तर आम्हाला म्हणजे विकासालाच मत मिळणार आणि विकासाच्या माध्यमातून आमची जी पुढची जी कामं आहेत ती नक्की होतील असं बोल.
आताच मंडले सरांनी सांगितलं युती म्हणजे महा महायुती असो किंवा महाआघाडी असो, पण जो उमेदवार आमच्या भागाला विकासाची चालना देईन त्याच्या पाठीमागं सर्व प्रवाह खंबीरपणे उभा आहे असे मंडले साहेबांचं म्हणणं आहे. गोडसे साहेब, तुम्ही आज एक कृषीप्रधान देशातल्या काळ्याची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी आहात आणि तुम्हाला म्हणजे ना भूत ना भविष्य आजपर्यंत तुम्ही भरपूर राजकारण पाहिलेले आहेत आणि आज खेड तालुका खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये विधान परिषदचं बिगुल वाजलं म्हणून सर्वांचं लक्ष आज ह्या का आमदारकीकडे लागलेलं आहे. त्या अनुषंगाने आपलं काय म्हणायचं?
तसं तर पाहिलं गेलं तर आपल्या भागाचा विकास होण्यासाठी विकास करणारी मंडळी तीच तेच नेते गरजेचे आहेत. त्याचप्रमाणे दुसरा असा एक मुद्दा आहे की सर्वसामान्य माणसांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या असो, कुठल्याही
तो चहा घेऊया.
ते फक्त
नागरिकांच्या समस्या असो, ह्या आपल्या जिव्हाळ्याने
म्हणजे विकास तुमचं तुमचं पण म्हणणं आहे की विकासाला जो चालना देईन त्याच्या पाठीमागे वरुडे गाव खंबीरपणे उभं राहणार आहे.
खंबीरपणे उभा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र live T V news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.